नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या बऱ्याच कंपनीने एक नवीन केमिस्ट्री बाजारात आणलेली आहे. बऱ्याच कंपनीचे नवीन नवीन ट्रिपल कॉम्बिनेशन कीटकनाशक बाजारात येत आहेत. त्यापैकी विलवडू केमिकलने असंच एक कीटकनाशक बाजारात आणलं आहे, ज्याचं नाव आहे इन्स्टा एक्स. हे एक ट्रिपल कॉम्बिनेशन आहे. याचा पेटंट फक्त विलवडू केमिकलकडेच आहे. हे आपण सर्व प्रकारच्या पिकावर मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स यासाठी याचा वापर करू शकतो. याच्यामध्ये तीन घटक एकत्र करून कंपनीने आणलेला आहे. त्याच्यात पहिला घटक आहे फेनोबुकार्ब बावीस पॉईंट पंचवीस पाच, बुप्रोफेझिन अकरा पॉईंट पंचवीस आणि अॅसिफेट दोन पॉईंट पाच. हे लिक्विड स्वरूपातील कीटकनाशक आहे. आपण सोयाबीन, कापूस, भाजीपाला, तूर, वांगी, टोमॅटो सर्व प्रकारच्या पिकावर याचा वापर आपण करू शकतो. मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स यासाठी हे ट्रिपल कॉम्बिनेशन आहे. याचा पेटंट फक्त विलवडू केमिकलकडेच आहे. हे आजच फ्रेश स्टॉक अवेलेबल झाला आहे. साडेतीनशे एम एल, सातशे एम एल, पाचशे एम एल, एक लिटर अशा पॅकिंगमध्ये आपल्या शॉपमध्ये अवेलेबल झालेला आहे. अतिशय स्वस्त आहे, परवडणार आहे. एक वेळेस वापरून बघा, जबरदस्त रिझल्ट आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक फवारताना कंपनीने दिलेला त्याच्यासोबतचा लेबल क्लेम वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच कीटकनाशक वापरली पाहिजेत. फवारता वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं, जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.